बापाची भूमिका होती, मिडल क्लास माणूस, तो ड्रायव्हर आहे पेशाने आणि त्याला 22-25 वर्षाची मुलगी आहे जी त्याच्या मालकाने त्याला सोपवलेली आहे, त्याचं तो संगोपन करतो आहे. तर त्यामुळे मला ते ते करण्यासाठी मग टोन डाऊन करावं लागलं शरीरयष्टीला. पोलिसांची भूमिका नाही हं, ह्यावेळेला आमच्याकडे वेगळं आहे. म्हटलं हा धन्यवाद धन्यवाद, करूया करूया, छान मजा वाटेल. कारण ते प्रत्येक कलाकाराची भूक आहे की काहीतरी वेगळं करायला मिळालं पाहिजे. टीव्हीवरती पण माझा सिनेमा लागला तर मी तो लावायला देत नाही, कारण माझा प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा आपण सिनेमा पाहत असतो तेव्हा अरे इथे काहीतरी असं करायला पाहतो, म्हणजे आता तर संधी गेली ना ती, आता आपण प्रदर्शित चाललं बघतो, टेलिव्हिजन आलेलं बघतो, तर तो त्रास टाळण्यासाठी मी सिनेमे बघत नाही.
हॅलो, मी अदिती, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. maherchi sadi या सुपरहिट चित्रपटानंतर lek asavi तर अशी हा चित्रपट आणि या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आहे आणि यासोबतच कमलेश सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त मजेत एकदम फर्स्ट क्लास.
खूप छान दिसतंय आणि पहिल्यांदा पोलीस विदाऊट पोलिसाचा लुक मी तुम्हाला पाहतीये. चित्रपटात वेगळी भूमिका आहे, काय सांगाल भूमिकेबद्दल?
नाही, वेगळी भूमिका म्हणजे मजा आली काम करताना, कारण बेसिकली कसं होतं की माझं अर्धं काम तर पूर्ण होतं माझ्या शरीरयष्टीमुळे, की मी 50% माझं काम पूर्ण होतं आणि मला फक्त 50%च काम पोलीस म्हणून करायचं असतं. पण इथे बापाची भूमिका होती, मिडल क्लास माणूस, तो ड्रायव्हर आहे पेशाने आणि त्याला 22-25 वर्षाची मुलगी आहे जी त्याच्या मालकाने त्याला सोपवलेली आहे, त्याचं तो संगोपन करतो आहे. तर त्यामुळे मला ते ते करण्यासाठी मग टोन डाऊन करावं लागलं शरीरयष्टीला, कारण तो बाप वाटला पाहिजे, तो 60 वर्षांचा वाटला पाहिजे. ते एक वेगळी मेहनत ती घ्यावी लागली की टोन डाऊन करण्यासाठी. बाकी ते ॲज युजल जे कलाकारांना प्रत्येक कलाकारांची भूक असते की वेगवेगळं काहीतरी करायला मिळालं पाहिजे आणि ती संधी काहीच मोजकीच माणसं आपल्याला देतात, ती vijay kondke सरांनी दिली, त्यामुळे मी त्यांचा खूप आभारी आहे आणि खूप मजा आली काम करताना.
पण सर, जेव्हा समजलं, असा कॉल आला की ही भूमिका आहे, पोलिसाची भूमिका नाहीये, तो आनंद किती छान असतो तुमच्यासाठी, काय सांगाल?
नाही, प्रत्येकजण पहिल्यांदा तेच बोलतो मला, कोणी असो, निर्माता असो दे की दिग्दर्शक असू दे, काहीतरी वेगळं असेल तर पण पोलिसांची भूमिका नाही हं, ह्यावेळेला आमच्याकडे वेगळं आहे. म्हटलं हा धन्यवाद धन्यवाद, करूया करूया, छान मजा वाटेल. कारण ते प्रत्येक कलाकाराची भूक आहे की काहीतरी वेगळं करायला मिळालं पाहिजे आणि अशा संध्या खूप कमी मिळतात. कारण एकदा तुम्ही ठरलं की तुम्ही असे दिसता आणि असे हेच करायचं तुम्ही, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तेच केलं जातं, मग त्याच्यासाठी तुम्हाला बोलवलं जातं. वेगळ्या भूमिकेसाठी प्रयत्न खूप कमी होतात. जसं सुरुवातीला मला हिंदीसाठी राजकुमार संतोषीने तो प्रयत्न केला, मला फॅमिलीसाठी एक वेगळा रोल, वेगळी भूमिका दिली, असा प्रयत्न केला. तर हे मोजकेच असे चोखंदळ दिग्दर्शक आहेत की जे तुम्हाला वेगळी भूमिका पण ऑफर करतात आणि मग ते करताना खूप मजा येते की काहीतरी वेगळं आपल्याला करायला मिळत आहे.
नक्कीच. पण मी ट्रेलरमध्ये पाहिलं की एक वेगळा बाप आहे तिथे, म्हणजे तुम्ही हळवे झालेले आहेत आणि पहिल्यांदा आम्ही तुम्हाला हळवे व्यक्तिरेखा साकारताना बघतोय. पण जेव्हा मुलगी मिठी मारतीये, तो हळवा क्षण चित्रपटात शूट करताना आणि खऱ्या आयुष्यातील असा कधी प्रसंग आहे का, काय सांगाल?
नाही, खऱ्या आयुष्यात माझी स्वतःची माझी मुलगी आहे, ती आता 9 वर्षांची आहे आणि तिच्या बाबतीत पण माझं तसंच होतं. म्हणजे जेव्हा drushyam फर्स्ट करताना ती काहीतरी 11 महिन्यांची होती आणि मग सगळं शूटिंग होतं तिकडे रामोजीमध्ये, कारण सिंग साऊंड सिनेमा असल्यामुळे ते इंडोर रामोजीमध्ये केलं, बाकी एक्सटेरियर गोवामध्ये केलं. तर रामोजीचं मोठं शेड्यूल होतं, तेव्हा खूप आठवण यायची. म्हणजे 11 महिन्याची मुलगी माझी ती. आणि मग ते एक अटॅचमेंट असते ना ती खूप अशी, की मग मी तिचे व्हिडिओ बघून बघून ते मग ते एक असं व्हायचं. आणि मग 2 दिवसाचा जरी गॅप असेल तर मी खोटं सांगायचो प्रोडक्शनला की माझं लक्षाचं शूटिंग आहे, मला मुंबईला जावं लागेल. आणि मी घरी आहे, मुंबईला यायचो आणि एक दिवस राहून माझ्या मुलीला भेटून परत यायचो. तर तीच फिलिंग इथे हो, म्हणजे ती आली, त्याचा उपयोग पडला ह्या सिनेमासाठी. कारण ह्या सिनेमामध्ये तो एक असा सिच्युएशन सीन्स होता की ही माझी मुलगी नाही, मला माझ्या मालकाने ती मला संगोपन करण्यासाठी दिलेली आहे, कारण त्यांचं दुसरं लग्न होतं आणि म्हणून ते मला ही मुलगी सोपवतं. तर मी आणि माझी सिनेमातली जी बायको सुरेखा कुडची, आम्ही तिचं संगोपन करतो. आणि जेव्हा तिचे ओरिजिनल जे वडील आहेत, जेव्हा ती मागतात माझ्याकडे माझ्या मुलीला, म्हणजे त्यांच्याच मुलीला, तो एक जो क्षण असतो की 22 वर्ष की 22 ते 25 वर्षाच्या मुलीला आपण वाढवलेलं आहे आणि आता आपल्याला तिच्या ओरिजिनल वडिलांकडे सोपवायचं आहे. तर हा जो क्षण आहे ना, तो प्रत्येक कलाकारासाठी खूप उपयोगाचा क्षण आहे की त्याला त्याची कलाकृती दाखवण्याची ही मोठी संधी आहे, हे मोठे इमोशन्स आहे, ते इथे मला मिळाले. की तो क्षण की मला माझ्याकडे मागण्यात आलं की माझ्या मुलीला, की माझी मुलगी मला परत सोपव, आणि मग तो नकारात्मकता पण ती द्यायची नाही आहे, कारण माझी मुलगीच नाही ना, ती त्यांचीच मुलगी आहे. तर तो एक इमोशनचा क्षण जो आहे ना, तो खूप मजेशीर होता. आणि बाकीच्या पुढच्या गोष्टी तर तुम्ही पाहिल्याच आहात की त्याप्रमाणे ते आपोआप येऊन जातं ते, कारण हिरोईन पण तुम्ही बघितलेत कशी गोड आहे ते, तर ती चुलबुलीच होती ती. म्हणजे ॲज युजल आम्ही ऑफ स्क्रीन पण आम्ही तसेच होतो, म्हणजे ती तशीच चुलबुली आणि अशीच मस्त की छान सुंदर अशी, म्हणजे मी जर लवकर लग्न केलं असतं तर माझी पण मुलगी एवढीच असती, अशा स्वरूपातलं ते होतं वातावरण.
तर तुम्ही बोलताना म्हणालात की सुरेखा कुडची यांच्या मिस्टरांची भूमिका तुम्ही साकारली आहे, ती फिलिंग आणि इतर कलाकार मंडळी आहेत म्हणजे नैनाताई असतील, सविताताई असतील, त्यांच्यासोबत कामाचा एक्सपिरियन्स कसा होता, काय सांगाल?
ते खूप खूप मजेशीर, कारण की यांच्यासोबत सहकलाकार म्हणून काम करण्याची संधी मिळणं म्हणजे खूप महत्त्वाचं. म्हणजे यतीन कारेकर सरांसोबत मी खूप काम केलेलं आहे, सविता मावशींसोबत मी काम केलेलं आहे तसं, आणि नैनाताईंसमोर सोबत मी हे दुसरं काम करतोय. ओमकार भोजनांसोबत मी पहिल्यांदाच काम करतो. बाकीचे जे कलाकार, आमचा हिरो आहे प्रणीत आहे किंवा मनोज आहे, स्वराज आहे, जे बाकीचे कलाकार आहे यांच्यासोबत काम करण्याची संधी मला मिळाली आणि खूप मजा आली. कारण काय, प्रत्येकाकडनं शिकण्यासारखं खूप असतं, फक्त आपण शिकलं पाहिजे एवढंच भाग आहे तो. त्यामुळे विद्यार्थी राहणं हे खूप महत्त्वाचं असं मला वाटतं. त्यामुळे मी विद्यार्थी राहणं पसंत करतो आणि प्रत्येकानं एक कुठली तरी एक प्लस पॉईंट असतो आणि काहींकडे तो एक मायनस पॉईंट पण असतो. पण आपण काय घ्यायचं ते आपल्यावरती अवलंबून आहे. पण मला तरी वाटतं आपण प्लस पॉईंट घ्यावा. तो प्रत्येकाकडनं काही ना काही प्लस पॉईंट मिळालेला आहे आणि असा प्रत्येक प्रोजेक्टला आपल्याला मिळत जातो.
नक्कीच, पण maherchi sadi नंतर विजय सरांचा हा दुसरा धमाका आहे आणि maherchi sadi किती वेळा तुम्ही पाहिलाय आणि ते जेव्हा पाहताना तुमच्या मनात काय सुरू असायचं, काय सांगाल?
अरे, खोटं सांगू की खरं सांगू? बरं, बेसिकली सॉरी, पण मी सिनेमे पाहत नाही. माझा पण मी सिनेमा पाहत नाही कधी, कारण मी थिएटरमध्ये झोपतो. हा माझा मायनस पॉईंट आहे. त्यामुळे टीव्हीवरती पण माझा सिनेमा लागला तर मी तो लावायला देत नाही, कारण माझा प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा आपण सिनेमा पाहत असतो तेव्हा अरे इथे काहीतरी असं करायला पाहतो, म्हणजे आता तर संधी गेली ना ती, आता आपण प्रदर्शित चाललं बघतो, टेलिव्हिजन आलेलं बघतो, तर तो त्रास टाळण्यासाठी मी सिनेमे बघत नाही. तर त्यामुळे मी मोस्टली नाही, म्हणजे maherchi sadi मी खूप आधी एकदा पाहिला होता तो सिनेमा, पण तोही मी अर्धा पाहिला होता, म्हणजे असं पूर्ण सिनेमा पाहिला नाही. त्यामुळे मी माझा खाकी पण अजून पूर्ण पाहिलेला नाही आहे. म्हणजे drushyam पण मी नाही पाहिला, मी अर्धा हाफ मी झोपलो होतो, सेकंड हाफ पाहिला जबरदस्ती, पण फर्स्ट हाफ मी नाही पाहिला, मी झोपलो होतो.
पहिल्यांदा कोणता तरी कलाकार इतकं खरं बोलतोय, त्यामुळे खरंच thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. पण हा चित्रपट नक्की तुम्ही पूर्ण पहा.
सांगू शकत नाही. बाजूला कोणतरी बसलं असेल, आता vijay kondke सर जर बाजूला बसले असतील तर मग बघावं लागेल, असं कंपल्सरी बघावं लागेल. तसं मी सिनियर सिटीजन पाहिला होता, कारण अजय फणसेकर सर आपले दिग्दर्शक होते आणि नेमके प्रीमियरला ते माझ्या बाजूला बसले होते, तर मग मला असा बघावा लागला आणि असं पण करायला मिळालं नाही, कारण मी तो पूर्ण पाहिला. म्हणजे सांगतो, म्हणजे माझा पहिला सिनेमा मी सिनियर सिटीजन हा पूर्ण पाहिला.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thanks, thanks, thanks. धन्यवाद, धन्यवाद.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.